नंतर एक महत्त्वाची बातमी पाहूयात. नांदेडमध्ये महायुतीत वादविवाद निर्माण झाल्याचं पाहायला मिळत आहे. शिवसेना, राष्ट्रवादी आणि भाजपमध्ये वाद झालाय. नेत्यांमध्ये एक वाक्यता नसल्याचं या वादानं उघड झालंय. नेत्यांची एकमेकांना आव्हान देणारी भाषा, त्यामुळे वाद निर्माण झालाय. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी योगेश लाटकर आहेत. योगेश, नांदेडमध्ये नेमका काय महायुतीत वाद विवाद निर्माण झालाय?
निश्चितपणे नांदेडमध्ये महायुतीमध्ये मागच्या काही दिवसापासून बेबनाव असल्याचं दिसतंय. भाजपाचे नेते माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कार्यकर्त्यांची इच्छा असेल तर स्वबळावर लढवल्या जातील असं एका कार्यक्रमामध्ये जाहीर केलं आणि त्यावर शिंदे गटाकडनं प्रतिक्रिया आली की अशा पद्धतीनं महायुती असताना एखाद्या नेत्याने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत काही वक्तव्य करणे अत्यंत चुकीचं असल्याचं शिंदे गटानं म्हटलं. त्यापाठोपाठ अजितदादा राष्ट्रवादी गटाचे नेते प्रताप पाटील चिखलीकर यांनी अशोक चव्हाणांना एवढी खुमखुमी असेल तर स्वबळावर निवडणुका लढवून दाखवाव्याच अशा पद्धतीचं प्रति आवाहन देखील केलं आहे. आणि त्यामुळं आता या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका प्रत्यक्षात कधी होतात हे अद्याप स्पष्ट नसलं तरी नेते मंडळींमध्ये मात्र यावरून सुंदोपसुंदी झाल्याचं बघायला मिळतंय.
नक्कीच, धन्यवाद योगेश या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.